श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 19 एप्रिल 2024 रोजी कामदा एकादशीचे व्रत केले जाणार आहे. हे व्रत केल्याने माणसाला आसुरी जीवनापासून मुक्ती मिळते. हे व्रत केल्याने स्वर्गप्राप्ती होते असे मानले जाते. याला फलदा एकादशी असे सुद्धा म्हणतात. फलद म्हणजेच फळांची प्राप्ती आणि कामदा म्हणजे एकादशीची इच्छा पूर्ण करणे. म्हणजेच आपल्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल ती इच्छा पूर्तीसाठी हे व्रत केलं जातं. प्रत्येक एकादशीचे स्वतःचे वेगळे महत्त्व असतं. कामना एकादशीच्या व्रताने महत्त्व भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले होते. तर ह्या व्रताची थोडीशी माहिती आपण घेऊया की हे व्रत का केलं जातं आणि हे व्रत कशा पद्धतीने करायचं आहे याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव कामदा एकादशी असते. त्याचे व्रत केल्याने प्राणीमात्राच्या सर्व इच्छा लवकर पूर्ण होतात. ललिताने कामदा एकादशीचे व्रत केले आणि दान केले, त्यामुळे श्रीहरीच्या कृपेने तिचा पती राक्षसी रूपातून मुक्त झाला आणि आपल्या दिव्य रूपात परत आला. पूर्वीप्रमाणेच तो ललितासोबत फिरायला लागला. त्याचे सर्व दुःख दारिद्र्य संपले. तेव्हापासून कामदा एकादशीचे व्रत पाळले जात आहे. तर असं हे एकादशीचं थोडंसं महत्त्व आहे. तर एकादशीचा प्रारंभ हा गुरुवारी 18 एप्रिल रोजी सायंकाळी 5:31 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी 19 एप्रिल 2024 रोजी रात्री 8:04 याची समाप्ती होणार आहे. एकादशीच्या पूजेची वेळ ही सकाळी 5:51 पासून ते 10:43 असणार आहे. कामदा एकादशीच्या दिवशी 3 शुभयोग तयार होत आहेत. त्या दिवशी रवियोग सकाळी 5:51 सुरू होत आहे. त्यानंतर वृद्धियोग आहे, त्याच्यानंतर बघा सर्वार्थ सिद्धियोग आहे, त्याच्यानंतर मघा नक्षत्र आहे, त्याच्यानंतर बघा पूर्वा फाल्गुनी नक्षत्रसुद्धा आहे. तर असं हे एकादशीचं व्रत आहे. कामदा एकादशीच्या व्रताने साधकांना 100 यज्ञासमान फळ मिळते. हे व्रत पाळल्याने लोकांच्या मनोकामना पूर्ण होतात, म्हणून या एकादशीला कामदा एकादशी म्हणतात. हजारो वर्षाच्या तपस्या, सोने, मोती दान, सौभाग्याच्या वस्तूचे दान इत्यादीपेक्षा केवळ कामदा एकादशीचे व्रत अधिक फलदायी असल्याचे वेद आणि पुराण सांगते. कामदा एकादशीला फलदा एकादशी असं सुद्धा म्हणत असतात. तर आता ही सर्व माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर कामदा एकादशीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे.
आपल्या घरामध्ये जी तुळस असते तर तुळशीला किती महत्त्व आहे सर्वांनाच माहीत आहे. तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीची सेवा केल्याने भगवान विष्णू हे खूप लवकर प्रसन्न होत असतात. आपण तुळशीला बघा विष्णुप्रिया, विष्णुपत्नी ह्या वेगवेगळ्या नावाने संबोधत असतो. तर याच तुळशीचं एक पान आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. ज्यावेळेस तुळशीचं आपण हे एक पान आपल्या घरामध्ये आणू त्यावेळेस भगवान विष्णू साक्षात आपल्यावरती प्रसन्न होतात. इतका प्रभावी हा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. तर बघा, कामदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. आपल्याकडे जी बाळकृष्णाची रंगनाथाची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती तुम्ही अभिषेक करू शकता. एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला जमलंच तर सकाळीच करा, नाहीतर मग तुम्ही संध्याकाळी करा. जमलंच तर सकाळी म्हणजे कधी एक 11च्या आत तुम्ही करा किंवा मग संध्याकाळी तुम्ही करू शकता. तर आता हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला एक तुळशीचं पान आपल्याला आपल्या घरामध्ये तोडून घेऊन यायचं आहे. एकादशीच्या दिवशी आपण तुळशीचं पान तोडत नाही, त्याच्यामुळे आदल्या दिवशीच म्हणजेच गुरुवारी तुम्हाला तुळशीचं पान तोडून ठेवायचं आहे. 1 ते 2 पानं तोडूनच ठेवायचे. आपल्याला अनेक उपायांमध्ये ह्या तुळशीच्या पानांचा एकादशीच्या वेळेस उपयोग होत असतो, तर त्यामुळे 2-3 पानं तुळशीचे तुम्ही गुरुवारीच तोडून ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला श्रीहरी विष्णूंच्या समोर बसायचं आहे. एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावला की तुम्हाला हे जे तुळशीचं पान आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचं आहे. उजव्या हातामध्ये हे पान धरायचं. तुम्हाला तुमचं नाव आणि गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र तुम्ही सांगू शकता. त्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामावलीचं पठण झालं की त्यानंतर हे जे पान आहे तर ते तुम्हाला रंगनाथाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना माझ्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत, ज्या काही धनधान्याच्या अडचणी आहेत तर त्या सर्व दूर करा. माझ्यावरती, माझ्या घरावरती माता लक्ष्मीची सदैव अखंड कृपा राहू द्या, अशा पद्धतीचा आपल्याला भाव ठेवायचा आहे आणि हे पान तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. आता हे पान उद्या म्हणजेच शुक्रवारी दिवसभर तिथे ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर शनिवारी हे पान उचलायचं. उचलून तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यात ते बांधायचं आहे आणि तुमच्या पर्समध्ये तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. आता घरातला जो कोणी कर्ता पुरुष असेल किंवा कर्ती स्त्री असेल तर तिने ते पान तिच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये ठेवायचं आहे. जो स्वतः घरामध्ये पैसे कमवून आणतो तर त्याच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये हे पान जे आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. पुढच्या एकादशीच्या वेळेस तुम्हाला हे पान एखाद्या तुम्ही झाडाखाली टाकून द्या किंवा मग पाण्यामध्ये प्रवाहित करा. परत पुढच्या एकादशीच्या वेळेस तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. हे जे उपाय असतात हे आपल्याला वारंवार करावे लागतात, त्यावेळेस त्याचे फायदे आपल्याला बघायला मिळत असतात. कारण आपल्या कुंडलीमध्ये जे काही ग्रह असतात, आपल्या कुंडलीमध्ये जे काही दोष तयार झालेले असतात, हे दोष दूर होण्यासाठी तितकेच महत्त्व असतं. कारण ज्यावेळेस दोष तयार होतात तर त्यावेळेस अनेक अडचणी ह्या आपल्यावरती आणि आपल्या घरावरती येत असतात. त्यामुळे ज्यावेळेस आपण ह्या वारंवार सेवा करतो, आपल्या परमेश्वराचं ध्यान करतो, तर त्यावेळेस त्याचे फायदे हे आपल्याला खूप लवकर बघायला मिळत असतात. याने आपल्या जीवनामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत ह्या उपायाने दूर होत असतात. तर नक्की हा जो उपाय तो करा. तर दुसऱ्या पद्धतीने सुद्धा तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. तर काय करायचं आहे, तुळशीचं पान हातात घ्यायचं, पहिलं नाव वाचायचं आणि ते पान तुम्हाला श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. परत तुम्हाला ते पान तिथून उचलायचं, पुढचं नाव वाचायचं आणि श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं. असं तुम्हाला 1000 वेळेस करायचं आहे. 1000 वेळेस भगवान श्रीहरी विष्णूंची जी नावं आहेत तर ती तुम्हाला वाचायची आहेत आणि परत त्यानंतर ते नावं वाचून झाली की शेवटच्या वेळेस ते पान तुम्हाला तिथेच अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आणि पुढच्या म्हणजेच उद्याच्या शनिवारी, आता शुक्रवारी हा उपाय झाल्यानंतर शनिवारी ते पान तुम्हाला तुमच्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये वगैरे तुम्हाला ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे करायचा आहे, करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.